मी जिल्हा परिषद विरोधी पक्षनेता आतिश उमरे. सर्वात अगोदर तर मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांचे मनातून आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगली योजना माझी लाडकी बहीण ही यांनी लागू केलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधल्या ज्या आमच्या बहिणी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना ज्या अडचणीचा सामना कर करायचा होता, ग्रामीण भागाच्या ज्या आमच्या महिला आहेत तर त्यांना जो उदरनिर्वाहाचा जो प्रश्न त्यांचा निर्माण व्हायचा, तर त्यांच्या माध्यमातून त्यांना मानधन म्हणून जे पंधराशे रुपये त्यांनी लागू केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेमध्ये इतक्या सोप्या पद्धतीनं इतकी चांगली योजना इतक्या कमी कालावधीमध्ये सरकारने तयार केली. त्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशनच्या बाबतीत जो लोकांचा गैरसमज होत आहे, काही खूप जास्त डॉक्युमेंट त्याच्यामध्ये लागत नाही. त्याच्यामध्ये एक आधार कार्ड, तुमचं राशन कार्ड आणि साधं इलेक्ट्रिक बिल आणि फोटो एवढ्या जरी गोष्टी असल्या तरी त्या त्या महिला त्यांचा लाभ चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. जागोजागी अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून, ग्रामपंचायत आहेत, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, सेतू कार्यालयाच्या माध्यमातून या सर्व योजनेचा लिंक त्या ठिकाणी त्यांनी दिली देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आणि मुदतसुद्धा ऑगस्ट महिन्यापर्यंत मुदत असल्यामुळे घाई करण्याची काही गरज आमच्या महिलांना नाही आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून जागोजागी काउंटर लावण्याचे आदेश बीडीओ स्तरावरती कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांचे सुद्धा त्या पद्धतीने आदेश आहेत. तर मला असं वाटतं की लवकरात लवकर सर्व यांनी सावकाशमध्ये तीन चार डॉक्युमेंट, एक पासबुक, बँकेचं passbook, Aadhaar card, electric bill आणि राशन कार्ड एवढे डॉक्युमेंट घेऊन जर ग्रामपंचायत अंगणवाडी सेविकेपर्यंत जरी आमच्या महिला पोचल्या तर त्यांना याचा लाभ साधारणतः लवकर मिळेल. मी सर्व नागपूर जिल्ह्यातल्या माझ्या सर्व बहिणींना आवाहन करतो, सरकारची अतिशय चांगली अशी योजना आहे, त्या चांगल्या योजनेचा कुठेही गोंधळ न करता आपल्या स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जावं, त्याची माहिती त्या ठिकाणी मिळेल, त्याचे नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कॉल केला तरी ती मिळेल. आशा वर्करकडे, अंगणवाडीकडे जरी आपण गेल्या तरी तिथे सुद्धा माहिती तुम्हाला मिळेल. मी सर्वांना आवाहन करतो की या योजनेचा लाभ गोंधळ न करता चार डॉक्युमेंट फक्त दिले आहेत, त्या चार डॉक्युमेंटच्या आधारावर आपण त्या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात उचलावा असं मी त्यांना आवाहन करतो.